नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण धाराशिवमधून निघणारा, ढोकीपासून निघणारा रुई ढोकीपर्यंतचा जो रोड आहे त्या रोडच्या कामाची आज आपण बातमी दाखवणार आहेत आणि ते एकदम निकृष्ट दर्जाचं काम आहे असं येथील गावकरी सांगतात. किमान दोन तीन गावचे लोक आलेले आहेत, त्यांचं काय मत आहे ते आपण जाणून घेणार आहेत. हे काम साडेतीन कोटी रुपयाचं आहे असं कळतंय आणि हे एक किलोमीटर अंतरापर्यंतचं काम आहे, चार किलोमीटर अंतराचं काम आहे. ते आपण गावकऱ्याकडून जाणून घेऊया, नेमकं कशा पद्धतीचा भ्रष्टाचार आहे ते आपण त्यांना विचारूया. सर, कोण बोलता? बोला बोला देशमुख साहेब, काय?
हे आता जवळपास साडेचार किलोमीटरचं काम आहे.
बर.
बडाची वाडी ते रुईपाटीपर्यंत.
हा.
त्याच्यातला जवळपास कौडगावच्या पलीकडून खेडपाटीच्या अलीकडून ते तुगावपर्यंत एक किलोमीटर रुंदीकरण आहे यांचं.
हम्म.
साडेतीन कोटीचं काम आहे. बऱ्याच वेळेस या रोडच्या बाबतीत आम्ही आंदोलन केले, निवेदन दिले, खासदार साहेबांनी, आमचे आमदार कैलासदादांनी त्यांना पाठपुरावा केला, पण ते अधिकारी उडवाउडवीची उत्तर देतात. मध्ये तर मी म्हणले मी आंदोलन करायचा इशारा दिल्यावर इथं माझ्यासमोर एक मोटरसायकलवर एक नवरा बायको खड्ड्यात गेले, त्या ब- माता माऊलीचा पाय मोडला.
हम्म.
मी तिथूनच त्या अधिकाऱ्याला फोन केला की वर्ष दोन वर्ष झालं ही चारी खांदून ठेवली होती साहेब.
बर.
आता मला वाटतं तीन वर्ष झालं हीच कंडिशन आहे. आता तुम्ही तुम्ही सध्याला इथं स्पॉटला आहेत, तेव्हा काही बघा, ही ही मुरुम आहे का?
ये.
ही मुरुम आहे का मला सांगा?
माती आहे, माती, पूर्ण माती आहे, माती.
ही माती आहे, ही काय आहे बघा काळ्या दगडात ही माती, ही माती, ही खरपा आणून टाकला.
हम्म. हो. हा.
आता साडेतीन चार कोटीचं जर काम आहे, तिथून ह्या जिल्ह्यातल्या ड्युटी करणारा बी एन सीचा असेल का अधिकारी किंवा इतर कोणते अधिकारी असेल, लातूरला राहायला सगळे आहेत, तिथून जाताना त्यांचा एक प्रमुख रस्ता आहे.
हा. हम्म.
प्रमुख रस्त्यावर जात असताना त्यांना माहित नाही का चार चार वर्ष झालं थोडा जरी पाऊस पडला, नदीला पाणी आलं की इथल्या तुगाव रुईपासला रस्ता बंद असते. दवाखान्यात पेशंट नेता येत नाही, ॲम्ब्युलन्स नेता येत नाही, शाळेतले विद्यार्थी नेता येत नाहीत. ह्यांना ह्यांना माहीत आहे की ह्या रोडच्या दोन्ही साईडनं सिमेंटची नाली अं, कौडगाव पाटीपासून ते रुईची पाटीपर्यंत करावी लागते.
बर.
पण दरवर्षी आपलं काहीतरी चिरेमिरे घेऊन थातुरमतूर टेंडर काढतात आणि खड्डे बुजवतात. आता तीन वर्ष झालं ह्या रस्त्याची हा अवस्था आहे. ह्याच्यात किती ऍक्सिडेंट झालेत आणि कोण कोण मेले हे ते त्यांच्या त्यांनाच माहित आहे.
एवढं निकृष्ट दर्जाचं काम करीत असताना गुत्तेदार जर एवढ्या निकृष्ट दर्जाचं काम करताय आणि याच्याकडे अधिकारी दुर्लक्ष करतात, हे दुर्लक्ष करण्याचं काय काम आहे?
नाही, मिले जुलै ना सगळं, मिल बाटके केल्यावर होणारच ना असं.
हा. बर.
गुत्तेदार त्यांना माहित आहे काम कसं करणार आहे, अधिकाऱ्याला माहित आहे त्यांनी काम केल्यावर आपल्याला माल किती मिळणार आहे, हे सगळं मिळाल्यावर त्यांना माहितच आहे. तू कसं आली तक्रार आमच्या आम्हाला माहिती आहे काय करायचं आहे ती. ते आता पहिलीच तक्रार नाही, त्याच्या आधी बऱ्याच वेळेस तक्रारी केल्यात. आता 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 तुम्ही बघाला, आता जर ह्यांनी नाही काम चांगलं केलं तर आता इथं रुई ढोकी सगळीच वाकरवाडी सगळेच लोक आमच्या इथे कौडगावचे लोक आहेत. आम्ही रस्ता रोको करून ही यांचंही काम बंद पाडणार ना, नाही रस्ता झाला तर चालेल, एवढी अवस्था वाईट आहे आता. अहो आता आपण इथे यायच्या आधीच एक म मोटरसायकलवाले ट्रॅक्टर चुकवण्याच्या नादात खड्ड्यात चालले होते.
बरोबर.
या अस- असल्या अवस्था तीन तीन चार चार वर्ष कुठं कामाला असतं का हो सर?
आता तुम्ही राजकीय कार्यकर्ता म्हणून सर्वसामान्याची एक जाणकार कार्यकर्ता म्हणून दखल घेतली, पण दखल न घेतल्यामुळे किती नुकसान होत आहे जिल्ह्यामध्ये?
हा? हो, नुकसान आहे ना, बघायच लागला ना तुम्ही कंडिशन. अहो ह्या रुईच्या आजची अवस्था नाही हो साहेब. आता दोन इंच पाऊस पडू द्या, तिथून वाहनं बंद होते पुलाच्या अलीकडे.
बरोबर. बरोबर.
शेतकऱ्याच्या वावरात पाणी घुसतंय, शाळेतल्या विद्यार्थ्याच्या अडचण तिचीच आहे. आता सांगितलं मी दवाखान्याच्या अडचण तीच आहे. किती बी आणला बॉम्बला. आता ही प्रमुख मार्ग आहे, म्हणजे आमच्याकडून लातूरकडून येणारी, कळंबकडून येणारी सगळी जी वाहतूक आहे या उस्मानाबाद जिल्ह्याला, धाराशिव जिल्ह्याला काम करण्यासाठी रोज माझ्या मा शेतकऱ्याला, विद्यार्थ्याला जावं लागतं.
बरोबर.
हा प्रमुख मार्ग आहे.
बरोबर.
आणि प्रमुख मार्गाची अवस्था अशी आहे.
बरोबर.
आता हे साडेचार साडेतीन कोटीचं टेंडर आहे. तुम्हीच बघा त्यांना कस कसा कुणी किती टक्केवारीवर कसे झाले, काय झाले, तुम्ही जाऊ जाऊ शकता त्यांना.
तुम्हाला काय वाटते साहेब, काय वाटते तुम्हाला?
नाही नाही, हे भैयानी जे बोललेत ते सगळं योग्य आहे, कारण हे कामच निकृष्ट दर्जात चालू आहे आणि ह्या पद्धतीने जर काम केलं तर ही दोन चार महिन्यातच काम उकडून जाणार आहे.
हा बर बर. बघा, असं म्हटलं जातं की इमानदार माणूस जर गप्प बसला तर चोराचा सुळसुळाट होत आहे.
हा, नाही, निश्चितच होणार की.
तर ह्या गुत्तेदारीमध्ये असेच प्रकार असाच प्रकार दिसतोय.
जे फोन गेल्यावर जे
हो हो, तसाच प्रकार आहे.
मग मग ह्याला कोण पाठीशी घालताय?
ठीक आहे, हे अधिकारीच पाठीशी घालत असतील.
हा, तुम्ही अधिकाऱ्याला काय सांगाल? तुम्ही
नाही नाही, अधिकाऱ्यांनी सुद्धा हे इकडे लक्ष देऊन चांगल्या पद्धतीनं काम करून घेणं गरजेचं आहे.
तुम्ही कोणते गाव साहेब?
अधिकाऱ्याला फोन केल्यानंतर अधिकारी म्हणतो तो गुत्तेदार आम्हाला मारतो किंवा धमकी देतो.
कोणचा कोणचा अधिकारी म्हणतो? काय नाव सांगा,
बाप्पा, नाव काय त्यांचं? जे जे कोण नाव सांगा काय ते?
सांगा सांगा नाव सांगा.
जे कोण आहे इथं डोलारी कोणतरी आहे वाटतं.
हा, डोलारे नावाचा जे काय म्हणतो?
डोलारे डोलारे जे गुत्तेदार धमकी देतो, तो काय आम्हाला आवरत नाही, तुम्हीच बघा त्या रस्त्याचं काय असेल ते.
हा, मग एवढ्या आडदांड गुत्तेदाराला तू काम कसं काय दिलं? मग भीतो हा अधिकारी, याचा अर्थ काय? त्या गुत्तेदाराकडून पैसे खातो मग त्या अधिकारी.
सरासर तो तोच समज काढायचा ना आपण.
काय म्हणाल देशमुख साहेब की असंच?
तर तीच अर्थ आहे ना.
हा,
आणि म्हणजे गुंडशाही झाली नाही. माझ्या कामाची चौकशी केली की मी तुला बघतो करतो म्हणल्यावर अधिकारी जर भेलेत म्हणल्यावर, आणि आपले जर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सांगतात की आता महाराष्ट्र थांबणार नाही, गतिमान महाराष्ट्र होणार आहे, माझ्या शेतकऱ्यासाठी सगळं करणार आहे. बघा आता हे सर्वसामान्याचं सरकार कसं आहे, गुत्तेदाराचं सरकार आहे, त्यात सर्वसामान्याच्या शहरातली बी अवस्था काय भूमिका, लोकशाही मार्गाने आंदोलन करून आम्ही काम बंद पाडणार.
तुमची भूमिका काय राहील बरं देशमुख साहेब? हे बर, बरोबर आहे.
बघा ही खडीची अवस्था कशी कशी आहे.
खडीची अवस्था बिकट आहे.
हा, कुटीवर पैसे ते आमचे पैसे आहेत, सर्वसामान्याचे पैसे आहेत, ही काय कोणाचे खिशातले पैसे नाहीत ना अधिकाऱ्याचे आहेत ना मुख्यमंत्र्याचे आहेत ना गुत्तेदाराचे आहेत.
हा, सर्वसामान्यांच्या खिशातले पैसे. बरोबर. हा, बर
ही सर्वसामान्यांना टॅक्स भरलेल्याच्या पैशाचं काम आहे आणि त्याच्यावरून आम्ही जात आहोत.
बर
एकतर गाड्या घ्यायच्या आठ आठ नऊ नऊ टक्के टॅक्स भरायचा, ते दहा लाखाची गाडी घेतली तर तीन तीन चार चार लाख रुपये आम्ही टॅक्स भरतो आणि टॅक्स भरून असल्या रोडून जायचंय.
बरोबर बरोबर बरोबर.
हा, पुन्हा पडलं केलं की दोन दोन तास डॉक्टर ॲम्ब्युलन्स नाही, डॉक्टर नाही, ही पुढली पुढली अवस्था ती आहे वाईट एक अवस्था आहे का.
कार्यका कार्यकारी अभियंत्याशी काही संपर्क साधला होता का तुम्ही?
सास ह्याच्या आधी मी बोललो ना, मी बोललो, आमदार साहेब बोलले, काय थातुर मुतुर उत्तर, तीच पारंपरिक उत्तर, बघून घेऊ, कारवाई करू, सांगतो त्यांना, ब्लॅकलिस्ट मध्ये टाकतो, ही करतो, तीच आहे, तीच गुत्तेदार आहेत.
बर बर.
पारंपरिक उत्तर आहेत.
आता आता गावकरी साहेब काय म्हणणार तुम्ही? साहेब तुम्ही सांगा, तुम्ही कोणतं गाव, काय नाव?
तर सर्वात पहिलं अ, माझं गाव रुई ढोकी, माझं नाव दि- दिलीप गुटे.
हा, दिलीप गुटे.
हां.
हा
तर सगळ्यात पहिल्यांदा हे work as it is stop करायला पाहिजे आणि गव्हर्नमेंटने त्यांची ऑडिट टीम पाठवून सर्वे केला पाहिजे की ॲक्च्युली हे वर्क आत्तापर्यंत झालं ते कसं झालेलं आहे आणि ते नंतर रेक्टिफाय करून पुढचं वर्क चालू करायला पाहिजे.
हा हा
आत्ता सगळं काम यासाठी थांबवायला पाहिजे त्यांनी, कारण माती आहे इकडे, थोडा जरी पाऊस आला तरी आत्ता ॲज it is या कंडिशनला जरी पाऊस आला तरी सकाळी सगळा रोड जाणार आहे, साफ होणार आहे.
हम्म. सगळा सगळा हा बरं
ॲक्सिडेंट फ्रिक्वेंटली होतात. त्याच्या आधी मी पर्सनली कंप्लेंट केलेली होती, पेपरला फोटो पाठवले होते, न्यूज पण आली होती त्यावेळी.
हा
नंतर एक आणि पॅ पॅचअप केला होता रोडला, रोड काही व्यवस्थित केला नाही, पॅच मारले होते, परत सेम कंडिशन झालेली आहे.
बर.
तर हे वर्क
देशमुख साहेब, मला असं वाटतं की एखादे दहा वीस रुपये जर चोरले तर त्याच्यावर चोरीचा गुन्हा नोंद होता.
हो ना.
इथं उघड उघड करोडो रुपये चोरणारी माणसं आहेत, मग याच्यावर गुन्हा नोंद करण्यासाठी तुम्ही कारवाई करणार आहेत का?
हे वाईट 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 कपड्यातले चोर आहेत. हो, करावंच लागतं, आम्ही करणार का? हो, शंभर टक्के.
हा. आणि जर अधिकाऱ्याने गुन्हे नोंद नोंद केले तर अधिकाऱ्यावर सुद्धा.
अधिकाऱ्यावर सुद्धा. हा, मी लातूर रोडला तसंच केलं.
बर.
सदोष मनुष्य मनुष्यवधाचा गुन्हा अधिकाऱ्यावर नोंद करा म्हणूनच पोलीस स्टेशनमध्ये ठिय्या आंदोलन केलं.
आणि ह्याच्यात जे आता लाखो रुपयाचा भ्रष्टाचार आतापर्यंतच्या कामातला, ते लाखो रुपये तुम्ही वसूल करण्यासाठी
शंभर टक्के करणार, शंभर टक्के करणार. हो हो, जे वाटेल ते आंदोलन आम्ही करणार.
बर.
का ढोकी पोलीस स्टेशनला उद्या जर त्या अधिकाऱ्यांनी नाही ऐकलं, सगळ्या अधिकाऱ्यासहित जिल्ह्याच्या अधिकाऱ्यासहित त्यांच्यावर गुन्हा नोंद, पोलिसने नाही केला तिथं बसू आम्ही सगळे या चार गावचे लोक घेऊन.
किती माणसं आली, कोणत्या गाव, किती गावची माणसं आहेत ती?
ठीक आहे, कौडगाव इथंच आहे, खेड इथंच आहे, तुगाव इथंच आहे, रुई इथं आहे, डोकी आहे, तडोळा आहे, हे आमच्या कोलेगाव, डोराळा, वाकरवाडी सगळ्याच लोकांना जिल्ह्याला जायचे.
बघा, कार्यकारी अभियंता असतील, अधीक्षक असतील, बांधकाम अधीक्षक साहेब, सर्व अधिकाऱ्याने याची नोंद घेणं गरजेचं आहे. आणि असल्या गुंडगिरी करणाऱ्या गुत्तेदारावर योग्य ती कारवाई करून याचं लायसन रद्द केलं पाहिजे. जोपर्यंत याचं लायसन रद्द होत नाही तोपर्यंत हा भ्रष्टाचार थांबणार नाही. आणि एक लक्षात ठेवा, जरी तुम्ही लायसन नाही रद्द केलं तर ग्रामीण भागातले गावकरी आता जागे झालेले आहेत, तुम्हाला सोडणार नाहीत. जर तुम्ही त्या गुत्तेदारावर गुन्हा नाही नोंद केला तर तुमच्यावर गुन्हा नोंद करण्याची इथल्या गावकऱ्यांची तयारी आहे आणि ही तयारी पूर्ण होईपर्यंत, हे काम बंद होईपर्यंत इथला एकही शेतकरी गावकरी मागं हटणार नाही याची दक्षता अधिकाऱ्याने घ्यावी आणि या कामाची तात्काळ चौकशी करून या गुत्तेदाराचं काम बंद करून आतापर्यंत केलेल्या भ्रष्टाचाराची वसुली करून या गुत्तेदारावर गुन्हे नोंद झाले पाहिजेत अशी मागणी आहे. आणि जर तुम्ही नाही गुन्हे नोंद केले तर तुमच्यावर गुन्हे नोंद करणार ही गावकरी, आणि तुमच्यावर गुन्हे नाही झाले तर पोलीस अधिकारी असतील, वरिष्ठ अधिकारी असतील, त्यांच्यावर गुन्हे नोंद केल्याशिवाय ही गावकरी थांबणार नाहीत अशीच यांची भावना आहे. तात्काळ या कामाची चौकशी करा आणि या गुत्तेदाराच्या हातातलं काम काढून दुसरा चांगला गुत्तेदार या ठिकाणी देऊन हा रोड अत्यंत चांगला पद्धतीनं बनवा अशा पद्धतीची यांची मागणी आहे. कारण हे पैसे सर्वसामान्यांच्या खिशातले करटॅक्सच्या माध्यमातून वसूल करून त्या पैशातून हे रोड बांधकाम होत आहे आणि इथंच जर चोरी होत असेल तर आम्ही ती चोरी सहन करणार नाही, असा इशारा या ठिकाणी चार ते पाच गावातल्या गावकऱ्यांनी दिला आहे. तर संबंधित अधिकाऱ्यांनी याची नोंद घ्यावी आणि योग्य ती कारवाई करावी. बघूया येणाऱ्या काळामध्ये कशा पद्धतीनं कारवाई वरिष्ठ अधिकारी करतात ते येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि असे समाज हिताचे वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर, जय हिंद, जय महाराष्ट्र.